महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पंढरपूर शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष जयवंत अण्णा माने यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला आणि पालखी सोहळ्याचे स्वागतही करण्यात आले. हा कार्यक्रम जिल्हा युवा सेना जिल्हा उपाध्यक्ष आकाश जयवंतराव माने यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा फोटो असलेला बॅनर स्क्रीनवर झळकत होता. याकडे अनेक भाविक भक्त कुतूहलाने पाहत होते. या कार्यक्रमासाठी ओंकार गायकवाड, सचिन ढोले, श्रीकांत महिंकर, पवन बागल, नाथा कांबळे, श्याम पवार, वैभव थिटे, अच्युत इंगोले, दत्तात्रय थिटे, बापू यादव, सागर घोडके, सागर खरात, नितीन खरात, सुनील लोखंडे, रियाज तांबोळी, शिवसेना आणि युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.